दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मार्गावर शुक्रवारी दुपारी चार वाजता पहिलाच भीषण अपघात घडलाय. पनवेलकडून वेगाने धावणाऱ्या एका कारने समोरून येणाऱ्या छोट्या टेम्पोला जोरदार धडक दिली आहे. या धडकेचा आवाज एवढा मोठा होता की काही क्षणातच परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले. दरम्यान मागून येणाऱ्या आणखी एका वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने त्याची गाडी थेट या दोन वाहनांना जाऊन धडकली. क्षणार्धात तीनही वाहनं एकमेकांवर आदळल्याने टेम्पो उलटला आणि रस्त्यात मोठा अडथळा निर्माण झाला. परिसरात धुराचे लोट आणि भीषण आवाज यामुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाने या कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र टेम्पो चालक किरकोळ जखमी झाला असून स्थानिक नागरिकांच्या तत्परतेने त्याला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले. नागरिकांच्या योग्य वेळी दिलेल्या मदतीमुळे मोठा अनर्थ टळल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. फक्त दोन दिवसांपूर्वी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे भव्य उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाला येणाऱ्या मान्यवरांसाठी सिडकोने लाखो रुपये खर्च करून रस्त्याचे डांबरीकरण आणि दुरुस्तीचे काम केले आहे. मात्र बेफाम वेग, अतिरोधकांचा अभाव आणि वाहन चालकांचा निष्काळजीपणा ही या अपघाताची मुख्य कारणं आहेत. नव्याने तयार झालेल्या या मार्गावर मोठ्या प्रमाणात बांधकाम साहित्य आणि वाहनांची वर्दळ असल्याने प्रवाशांनी सावधगिरी बाळगणे अत्यावश्यक आहे. पोलिसांनी सर्व वाहन चालकांना वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन केले आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.